श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशी कोणत्या दोन वस्तू आपल्या फ्रीजमध्ये ठेवल्या किंवा आपल्या घरामध्ये एकत्रित ठेवल्या की ज्यामुळे आपल्या घरात भांडणे हे वाढीस लागतात, कलह वाढीस लागतो, गरिबी आणि दुःख देखील वाढीस लागतं, दारिद्र्य वाढायला सुरुवात होते या वस्तूंच्यामुळे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा हीच सर्वांना विनंती. यासोबतच चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पटकन या त्याचं नोटिफिकेशन मी ज्या ज्यावेळी अपलोड करेन त्या त्यावेळी त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती कधीही मिस करणार नाही. यासोबतच जर आपल्याला ही माहिती आवडली, व्हिडिओ आवडला, महत्त्वपूर्ण वाटला तर नक्कीच एक लाईक आणि शेअर देखील करा आणि तुमच्या आत्तापर्यंतचे अनुभव देखील सांगा मला. म्हणजे मी ज्या वस्तूंची नावं घेणार आहे त्या वस्तू एकत्रित असल्यामुळे तुमच्या आयुष्यात काय आत्ता सध्या उपद्रव चालू आहेत हे सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर नक्कीच करू शकता. आणि आठवडाभर प्रयत्न करा की या वस्तू वेगवेगळ्या ठेवण्याचा, की जेणेकरून तुम्हाला स्वतःमध्येच फरक जाणवायला सुरुवात होईल की काल वातावरण कसं होतं, आजचं वातावरण कसं आहे, उद्या येणारं म्हणजे दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. म्हणजे त्या वस्तू फक्त लांब ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे, एकत्रित आपल्या फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत किंवा आपल्या किचनमध्ये देखील या वस्तू ठेवायच्या नाहीत. तर बघा, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये यावी यासाठी आपण काय करतो, तुळशीजवळ असो, मुख्य दरवाजाजवळ असो, दिवे लावतो. मग तो तुपाचा असो, तेलाचा असो, प्रत्येक जण आपल्या यथाशक्तीनुसार जसं परिस्थिती असेल त्या पद्धतीने लक्ष्मीचं हे स्वागत करत असतं, लक्ष्मी घरात यावी म्हणून. मात्र ज्यावेळी लक्ष्मी घरात येते आणि या दोन वस्तू एकत्रित पाहते त्यावेळी लक्ष्मी आलेली पाठीमागे निघून जाते. कारण जरी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आली तरी देखील कलह, ज्या ठिकाणी भांडणे होतात, ज्या ठिकाणी कलह होतो अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. हे सर्वांना माहीत असेल की जिथे शांतता असते, जिथे मनमिळाऊपणा असतो, जिथे आपुलकीची वागणूक असते, भावना असते, एकमेकांचं चांगलं व्हावं त्या ठिकाणीच माता लक्ष्मी ही विराजमान होत असते. ज्या ठिकाणी स्वार्थ असतो, ज्या ठिकाणी इतरांचा द्वेष केला जातो, ज्या ठिकाणी इतरांना तुच्छ लेखलं जातं अशा ठिकाणी माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही आणि प्रवेश जरी केला तरी ती निरंतर कधीही राहत नाही, ती थोडे दिवस राहते आणि निघून जाते. यासाठी आपल्याला थोडेफार नियम देखील बाळगण्याची गरज आहे. बघा, हा मनुष्यदेह आपला आहे आणि कशाला विनाकारण एखाद्याचा किंवा दुसऱ्याचा हेवा देवा करत बसायचं. आपलं आयुष्य कसं सुंदर होईल याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं हे गरजेचं आहे. तर ही कोणती वस्तू आहे बघा, आपण घराला दृष्ट लागू नये म्हणून लिंबू आणि मिरची टांगतो.
ही लिंबू आणि मिरची आपल्या घराचं वाईट नजरांपासून रक्षण करत असते. यासोबतच ज्यावेळी लक्ष्मी आणि दरिद्रता, जे आपण म्हणतो मराठी भाषेमध्ये अवदसा, अलक्ष्मी, लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी सख्या बहिणी आहेत. दोघी संध्याकाळच्या वेळी एक साथ भ्रमण करण्यासाठी निघतात, रोजच्या रोज निघतात. आणि ज्यावेळी या दोन वस्तू अलक्ष्मीला दिसतात, म्हणजे काय तर लिंबू आणि मिरची ही जर आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा मुख्य दरवाजाच्या वरती टांगून ठेवलेली असेल तर अलक्ष्मी माता लक्ष्मी सोबतच असते, येते पण ती मात्र लिंबू आणि मिरची याचा वास घेते आणि तिथून निघून जाते, मात्र घरात प्रवेश करत नाही. आणि तीच लिंबू आणि मिरची तुम्ही जर घरात ठेवली असेल एकत्र एकाच ठिकाणी, एकाच बॉक्समध्ये म्हणा किंवा एकाच पिशवीत म्हणा किंवा एखाद्या भांड्यात जर लिंबू आणि मिरची तुम्ही एकत्र ठेवली असेल, तुम्ही खूप देवदेव करताय, खूप लक्ष्मी मातेची पूजा करताय, तरी देखील जर तुम्हाला फरक पडत नसेल तर एक वेळ नक्की आपलं किचन तपासून पहा, आपला फ्रीज तपासून पहा की आपल्याकडून ही चूक होत आहे का. कारण ज्या ठिकाणी लिंबू आणि मिरची एकत्रित असते त्या ठिकाणी अलक्ष्मी माता वास घेत ही येतेच येते आणि एकदा ती घरात आली की ती घरातून बाहेर जात नाही. मग अशामुळं काय होतं की घरात भांडणे वाढीस लागतात, कोणाचं ना कोणाचं कोणाशी ना कोणाशी हे खटकायला सुरुवात होते. यासोबतच जसं की मी मगाशी म्हटलं, गर्व येणे किंवा एखाद्याला हिनवणे, एखाद्याला तुच्छ लेखणे असा स्वभाव आपला व्हायला सुरुवात होतो. जरी नसला तरी देखील व्हायला सुरुवात होतो. तो कशामुळे? कारण आपण लिंबू आणि मिरची एकत्रित ठेवलेली असते त्यामुळे. बऱ्याच जणांना लोणचं देखील खाण्याची सवय असते, मात्र तुम्ही लिंबूचं लोणचं सेपरेट खा आणि मिरचीचं लोणचं हे सेपरेट खा. एकत्रित लिंबू आणि मिरचीचं जे लोणचं आहे ते देखील आपल्या घरामध्ये ठेवायचं नाही. तुम्हाला जास्तच म्हणजे चव होत असेल, खावंसं वाटत असेल तर तुम्ही एका टायमिंगला पुरेल असंच तेवढं आणा आणि तेवढंच खा. मात्र आपला साठा करून आपल्या घरामध्ये कधीही ठेवू नका की जेणेकरून भांडणे चालू होतील. भांडणे चालू झाले काय होतं की माणसाची मानसिकता हलते आणि माणसाला दुःखाच्या यातना व्हायला सुरुवात होते. यासोबतच ज्यावेळी भांडणे आणि कलह हे आपल्या घरामध्ये घुसतात त्यावेळी गरिबी देखील आपल्या घरामध्ये घुसलेली असते, कारण साक्षात अलक्ष्मी आपल्या घरामध्ये रोजच्या रोज येत असते त्या लिंबू आणि मिरचीच्या वासाने. यासाठी आपल्याला नेहमी लिंबू आणि मिरची ही आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवायची असते, घरात आत ठेवायची नसते असं आपलं शास्त्र देखील सांगतं. तसेच आपले खूप मोठे पंडित आहेत जे शिवपुराण कथा सांगतात त्यांचं देखील व्याख्यान हेच आहे की अगदी शिवपुराणामध्ये सुद्धा उल्लेख आहे की जिथे लिंबू आणि मिरची असते त्या ठिकाणी गरिबी, दरिद्रता, दुःख, कष्ट आणि भांडणे हे त्या घरातून पिछा सोडत नाही, पूर्ण घर बर्बाद होऊ शकतं या गोष्टीमुळे. यासाठी आपल्याला सावधानगी बाळगायची आहे. प्रयत्न करा लिंबू आणि मिरची एकत्रित असेल तर लांब ठेवा आणि 4 दिवसात तुम्हाला काय अनुभव येतोय तो नक्की माझ्याशी शेअर करा. कारण जिथे शिवपुराणात असं लिखित आहे तिथे कुठेही मला असं वाटत नाही की हे कुठेतरी गैर असेल किंवा भोंदूगिरी असेल. एक वेळ आपण करून पाहायला काही हरकत नाही. तुम्ही जर खूप करून कंटाळला असाल तर तुम्ही लिंबू आणि मिरची सेपरेट ठेवायला सुरुवात करा. आता फ्रीजमध्ये जर ठेवत असाल तर काय करावं, तर तुम्ही एकत्रित ठेवू नका. प्रयत्न करा की मिरची खालच्या कप्प्यामध्ये ठेवा, लिंबू असे वर कुठेतरी ठेवा, मात्र एकत्रित लिंबू आणि मिरची अजिबात ठेवू नका. सर्वांना कळकळीची विनंती आहे आणि आलेले अनुभव नक्कीच माझ्याशी शेअर करा. झालेली माहिती, झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.